गेल्या अनेक वर्षापासून महावीर उद्यान बापटमळा सांगली या ठिकाणी मनुष्य जीवनाचे मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित राहण्यासाठी व त्यांना कुठल्याही शारीरिक व्याधी लागू नयेत म्हणून एक रुपयाची फी न घेता निशुल्क सेवाभावी वृत्तीने योगाचे धडे देणारे आदरणीय शाम वैद्य सर म्हणजेच सांगलीचे रामदेव बाबाच होय, असे उद्गार जागतिक योग दिनाच्या दिवशी व शाम वैद्य सरांचा वाढदिवस साजरा करताना राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळेला माननीय राज्य प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की, मी गेले अनेक वर्षापासून या बापटमळ्यामध्ये फिरायला येत असतो व या ठिकाणी मी हास्य क्लबमध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रकारची व्यायाम व हास्य करण्याचा आनंद घेत असतो. त्यानंतर लगेचच तुम्ही आदरणीय शाम वैद्य दररोज न चुकता निशुल्क सेवाभावी मनाने एक रुपयांची फी न घेता अनेक वर्षापासून स्वतः योगा करून इतरांना योगा करायला शिकवतात. यामुळे ज्यांना ज्यांना शारीरिक व्याधी असतात, काही जणांना दुर्धर आजार असतात, यामध्ये हायपर टेन्शन, ब्लड प्रेशर, मणक्याचे आजार, पायांचे आजार, डोकेदुखींचे आजार, पोटाचे आजार, हृदयाचे आजार, मधुमेह, घशाच्या कानाचे आजार अशा अनेक प्रकारचे आजार असणारे व्यक्ती ही योगाचे धडे घेऊन व दररोज नित्यनियमाने योगा करून शारीरिक तंदुरुस्ती व्यवस्थित ठेवून बरी झालेली आणि उदाहरणं आहेत. कितीही वयाची व्यक्ती, यामध्ये वयस्कर महिला, पुरुष, मुले, युवक, युवती या आनंद उत्साहाने भाग घेऊन योगा करत असतात. योगा केल्यानंतर दिवसभर फ्रेश राहून कुठल्याही वयातील व्यक्ती योगा केल्यामुळे दिवसभर शरीर फ्रेश राहते व आपली दैनंदिन कामे सहज करतात. आज योग दिनाचं औचित्य साधून व आदरणीय श्याम सरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सरांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या वाढदिवशीच हा जागतिक योगा दिन याच दिवशी येत असल्यामुळे श्याम सर म्हणजेच साक्षात सांगलीचे रामदेव बाबाच आहेत, असे गौरवोद्गार राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी जागतिक योगा दिवस व वैद्य सरांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळेला सर्वांनी श्याम वैद्य सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन केक व नाश्त्याचा आस्वाद घेतला. यावेळेला अनेक जण उपस्थित राहून योगा करून श्याम वैद्य सरांना भविष्य काळासाठी सुख, समृद्धी व दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा दिल्या. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.
गेले अनेक वर्ष झालं मी या महावीर उद्यान व बापटमळ्यात या ठिकाणी येत असते. सकाळी हास्य क्लबमध्ये मी अनेक वर्षापासून सहभाग घेत होतो. त्यावेळेला हे सर आम्हाला भेटायचे आणि योगाचं महत्त्व सांगायचे, हास्य क्लबचं महत्त्व सांगायचे आणि रामदेव बाबांच्या पतंजलीचं जे मोठे मोठे या ठिकाणी कार्यक्रम होत होते त्यावेळेलाही आम्ही त्यांना मदत करत होतो आणि ते मॅनेज करत होते. आजचा आज महत्त्वाचा दिवस म्हणजे आज जागतिक योग दिन आणि दुसरा योग म्हणजे आमच्या सरांचं आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण आज योगा करून त्यांना शुभेच्छा देऊया आणि टाळ्या वाजवून त्यांचा या ठिकाणी स्वागत करूया. आणि निशुल्क असे या ठिकाणी अनेक वर्षापासून या बागेमध्ये सेवा देतात आणि अनेक लोक व्याधीपासून मुक्त करण्याचं, त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याचं आणि त्यांचं दुःख घालवण्याचं काम हे शाम वैद्य सर करतात. त्यांना मी मनापासून आज योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि वाढदिवसाच्याही शुभेच्छा देतो. धन्यवाद.